नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेबद्दलची सर्वात मोठी अपडेट समोर आली असून ही अपडेट येणाऱ्या पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याबद्दल आणि नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दल आहे. तर मग तुमच्या बँक खात्यामध्ये आता हा नमोचा सातवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता अवघ्या काही दिवसामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि ही अपडेट शंभर टक्के सत्य असून तुम्हाला राज्य सरकार आणि केंद्र सरकारने या दोन योजनांचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचे नियोजन केले आहे. तर मग मे महिन्याचा शेवटचा आठवडा चालू असून यानंतर जून महिना सुरुवात होईल आणि जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये या दोन्ही योजनांचे पैसे राज्य सरकार आणि केंद्र सरकार एकत्र जमा करणार असल्याची मोठी बातमी देखील सध्या समोर येत आहे. राज्यामधील भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पी एम किसान योजनेचा एकोणीस हप्ता हा जमा करण्यामध्ये आला होता आणि त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देखील राज्य सरकार जमा करणार आहे. त्यामुळे आता तुमच्या बँक खात्यामध्ये पी एम किसान योजनेचा हप्ता जमा झाला असेल तर तुम्हाला लवकरच आता नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे देखील एकाच वेळेस जमा करण्यात येणार आहेत. तसेच तुम्हाला पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता या जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळणार आहे. याची घोषणा स्वतः केंद्र सरकारने पी एम किसान योजनेच्या अधिकृत अशा पोर्टलवर केली आहे आणि ही बातमी कालपासून या पोर्टलवर सतत व्हायरल होत आहे. आणि याच बातमीच्या आधारावर आम्ही तुम्हाला शंभर टक्के सांगू शकतो की तुमच्या बँक खात्यामध्ये जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या दोन्ही योजनांचे चार हजार रुपये म्हणजे एकत्र दोन हप्ते जमा होणार आहेत. तसेच नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याबाबत राज्य सरकारने आतापर्यंत कोणतीच अधिकृत अशी माहिती जाहीर केली नाही आहे. त्यामुळे तुम्हाला आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा प्रति शेतकरी दोन हजार रुपये म्हणजे दरवेळेच्या प्रमाणेच वितरित करण्यामध्ये येणार आहे. आणि जेव्हा पण याबद्दलची अधिकृत अशी माहिती आम्हाला हाती लागेल त्यावेळेस त्याची सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्यामध्ये येणार असल्यामुळे तुम्हाला तात्काळ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करायचे आहे. कारण की अशाच प्रकारच्या नमो शेतकरी, पी एम किसान आणि लाडकी बहीण योजनेबद्दलच्या सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर दररोज पाहायला मिळत असतात. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.